अभ्यास करायचा. बघ, मी कसं केलं, कलर द्यायला इकडं बघा.
Very good.
हे ना ब्लू, हे रेड, हे पिंक, हे
Right, white.
White, हे
काय ते?
येलो, हे येलो, हे ग्रीन.
राईट. श्रावणी, पटकन ABCD म्हणून दाखव बरं.
A B C D E F G H I J K L M N
<laughs> तसं नाही. ABCD
E F G J K M B L M N A P Q
J K L M N O P Q R S T U
R S T U
V W X Y
X W Y Z.
Z. A for
A for apple, B for ball, C for cat, and for dog. B B B B B B.
E for
Elephant, A for fish, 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 fish.
G for
Grapes and G for grapes, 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 grapes.
H for मोठ्याने म्हणायचं.
Hen and H
H for
Hen and C for cat. B B B B B B. C for ice cream.
I for
A for joker, J J joker, H H joker.
K for
Kite and G for kite. B B B.
L for
Lion and C for cat. B
M for
M for nose and A for
N for
H and C for cat.
O for
Orange and C.
इकडे बघून म्हण पटकन. O for
Orange and A for
P for
parrot and C for parrot.
Q for Q Q for queen.
Umbrella. Q for Queen. R for rabbit and
R for S for
rabbit and sun and
T for
tiger and umbrella.
U for इकडे बघा. V for
Fan. W for wall. S Y H W Y for Y. J for zebra.
Very good. आता 1 2 म्हणा पटकन.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15
Very good. 16
16 17, 18, 19, 20, 21, 22, 24, 23, 24, 25, 6, 27, 28, 29, 100, 30, 31, 32, 34, 35, 33, 34, 35, 36, 38, 37, 38, 39, 30, 44, 41, 42, 45, 43, 47, 48, 45, 46, 47, 8, 48, 49, 50.
23, 30, 33, 37, 40, 43, 45, 46, 47, 48, 49, 50. 50 पर्यंत येते ना तुला?
हाँ हाँ
100 पर्यंत येते? कुठपर्यंत येते? 50 पर्यंत. 50च्या पुढं पटपट पाठ करायची.
हाँ हाँ
ओके. तर तू शाळेत किती वाजता जाते? सकाळी 9 वाजता, बरोबर?
हाँ.
क्लासमध्ये जाण्या अगोदर काय म्हणते मॅडमला तू?
Mega Man, Mega Man,
काय म्हणते madam? काय म्हणतात तुला?
coming.
मग तू काय करते बेटा?
शीटवर बघते.
Very good. सकाळ सकाळी काय म्हणतात? उठल्यावर काय म्हणायचं पप्पाला?
Good morning.
Very good. दुपारी काय म्हणायचं?
Doctor no ma'am.
Good afternoon madam. Very good. आणि शबास.
Doctor no ma'am.
आणि संध्याकाळी काय म्हणायचं?
Good night.
Very good. तुला सगळं पाठ झालं का? तुला कोण शिकवतंय सगळं?
हो, इकडे बघा पप्पा.
Very good. तुला कोण शिकवतं?
मॅम.
मॅम. अजून
पा पप्पा.
कोण? अजून
मामा.
मम्मी शिकवती. Very good. तुझ्या लक्षात राहतं सर्व?
हा हा.
हो. आणि अभ्यास कंप्लीट नसल्यावर मॅडम काय काय करतात तुला?
गालावर मारत्या.
गालावर मारत्या.
हा.
अजून?
अजून ना इथून मारत्या.
हा, पाठीत मारत्या. अजून काय म्हणतात तुला?
कोणत्या भाषा तुम्ही काय असं तिथं आवाज करता? टपक मारू काय एक?
असं म्हणतात तुला?
हा.
<laughs> मग तू गुपचूप बसते का?
हो.
मॅडम ऐकते तू?
हो, मी तुम्ही कसं बघले का माझी लाग करा, सगळं करा, हॅलो करा.
हम्म. हा. बा बा बा. मग तू काय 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 करते? मुलांसोबत खेळते का?
हो, नाही, मी करते नाही, दम येतो दम.
दम लागतो म्हणून खेळत नाही.
हो. नाही.
शाळेत गेल्यावर जेवण करते का?
हो.
अभ्यास करते का, जेवण करते का, खेळते? काय करते?
हो, अभ्यास करते.
अभ्यास करते, खेळत नाही, जेवण करत नाही, फक्त अभ्यास करते.
हा. नाही. नाही. हा.
Wow, very good girl.
किती हुशार आहे ग तू?
हो, किती हुशार आहे मी.
किती हुशार आहे? 1 किलो हुशार आहे का? किती किलो हुशार आहे?
1 किलो.
1 किलो हुशार आहे. <laughs> मग एखादं गाणं म्हणून दाखव ना मला. गाणं तुम्हाला गाणं शिकवलं ना स्कूलमध्ये?
कोण?
तुम्हाला कोणतं गाणं शिकवलं सांग बरं पटकन. हा, म्हण बरं.
A for apple.
हा.
A for apple, B for ball, C for cat, and A
D for
dog, E for elephant, A for fish, B B B B B.
ते दुसरं पण गाणं शिकवलं होतं ना कोणतं तरी?
Animals.
हा, म्हण बरं.
Animals like tiger, lion, elephant, finger,
onion,
onion, potato, tomato, onion, ginger.
potato, मग तुला काय आवडतं खायला?
मला
पटके काय आवडतं तुला खायला?
हे.
काय ते?
अननस.
अननस. खरं हे बुक तुला कोणी दिलं?
संत्रा पण आवडतो.
संत्री पण आवडतो.
आंबा पण आवडतो.
आंबा पण आवडतो.
हे पण आवडते.
ऍपल पण आवडतं.
हा, हे पण आवडते.
फटके कोणाला आवडतात ग?
नाही नाही.
हा.
टरबूज पण आवडतं, ऍपल पण आवडतं, टरबूज, केला आवडतं, अंगूर आवडतं.
हा.
अजून हे आवडतं, काकडी आवडतं.
बर, मला एक सांग, याला काय म्हणतात?
ना. ऍपल.
व्हेरी गुड, मांडी घाल. आता मी तुला एक एक विचारतो, तू एक एक सर्व सांगायचं मला. काय? हा, हे बघ.
हे काय होते?
ओके, याला काय म्हणतात?
ऍपल.
Very good.
सफरचंद.
याला काय म्हणतात?
भेंडी.
याला
केला.
राईट. बनाना काय?
बनाना.
Very good. याला काय म्हणतात? काय म्हणतात? तू आत्ता म्हटली ना, टरबूज.
टरबूज.
इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
इंग्लिश.
हा, वॉटरमेलन.
वॉटरमेलन.
राईट. हे काय आहे?
पपई.
राईट. इंग्लिशमध्ये काय म्हणतात? पपया.
पपया.
हा, याला काय म्हणतात?
अंगूर.
अंगूर, ग्रेप्स.
ग्रेप्स.
Very good. हे काय आहे?
पेरू.
हा, पेरू. राईट. याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? काय म्हणतात?
काय म्हणतात?
हा, काय म्हणतात सांग पटकन. तुला शिकवलेलं आहे ना?
काय म्हणतायत?
गोवा.
गोवा.
हा, याला काय म्हणतात?
नारळ.
नाही, याला
आंबा.
राईट. इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
मँगो.
मँगो.
शबास. याला काय म्हणतात?
ॲपल.
ॲपल नाही, चेरी.
सफरचंद.
हे काय आहे? चेरी.
नाही. सफरचंद.
ओके. हां, याला काय म्हणतात? पेअर.
पेर.
हां, याला काय म्हणतात?
नारळ.
इंग्लिशमध्ये कोकोनट.
कोकोनट.
याला काय म्हणतात? O for
orange.
Orange म्हणजे संत्री. याला काय म्हणतात?
अननस.
इंग्लिशमध्ये काय म्हणतात? काय म्हणतात? पायनॅपल.
पायनॅपल.
शबास. तर मला एक सांग, पप्पा तुला काय म्हणतात संध्याकाळी? काय म्हणतात? काय म्हणतात?
अभ्यास कर.
अभ्यास कर. मग तू करते का अभ्यास?
हा.
करते.
हे बघा, हे करते ना अभ्यास.
हां, हे अभ्यास करते तू?
हा. हा.
सगळा अभ्यास करते?
हा.
पूर्ण करते कम्प्लीट?
हा.
अभ्यास केल्यावर काय करते तू?
अभ्यास बरोबर.
हां.
हे म्हणते आंघोळा.
अभ्यास केल्यावर काय करते तू?
झोपी जाते.
झोपी जाते. आणि अभ्यास करायच्या अगोदर?
जेवण.
जेवण करते.
तोच खाते.
हां.
हा.
अजून?
आंघोळ.
मग Mobile बघते का?
नाही.
खरं सांग.
नाही.
Mobile बघते ना तू?
आंघोळ करते, फ्रेश होऊन जाते.
खोटं बोलू नको.
नाही.
Mobile बघते ना तू?
नाही ना.
हा, Mobile बघितल्यावर काय होतं मग सांग.
डोळे दुखते.
हां, अजून?
डोळे जाते मग तिकडं हॉटेलमध्ये नाचून पडून जाते मग.
असं?
हा.
हां.
तुम्ही पोरग बघितलं का?
हा, बघितलं ना मी. मग Mobile बघायचा का?
नाही.
मी Mobile बघायचा का?
नाही.
तू Mobile बघायचा का?
नाही.
Mobile कुणी बघायचा?
नाही.
कुणीच नाही बघायचा?
नाही.
Mobile कुणी बघायचा?
नाही.
कुणीच नाही बघायचा ना?
नाही.
तू बघ ना मग थोडा वेळ Mobile.
नाही, ते लोक नाचून पडते मग.
हां.
हा.
Mobile बघायचा का?
नाही.
नाही. Very good. मग कॅडबरी आणायची का तुला?
नाही.
काय होतं कॅडबरी खाल्ल्यावर?
ओय, दात पडते.
काय होतं?
दात पडते.
दात पडते ना?
हे बघा.
हां, तुला दात आहे का? नाही आहे.
इथं.
हे हे काय मग?
हा. हे का?
बरं, एक सांग, चॉकलेट खायला पाहिजे का?
नाही, इकडं ग.
हां, चॉकलेट खायला पाहिजे का?
नाही.
काय होतं चॉकलेट खाल्ल्यावर?
दात पडते हे.
हां, दात पडते ना?
हा.
तुझे दात कसे मला बघू दे. मला एक सांग आता, तुझं डोकं कुठं आहे? Very good. डोळे कुठे आहे? Very good. Nose कुठे आहे? Very good. Teeth कुठे आहे? तुझे लिप्स कुठे आहे? Lips, lips. तुझे टंग कुठे आहे? टंग. Very good. तुझे गाल कुठे आहे? तुझे इयर कुठे आहे?
इयर. हां, तुझे हेअर कुठे आहे? ते नाही ग. हां, तुझे इयर हे कोणते? हां, कान. इयर म्हणजे कान. तुझे हेअर कुठे आहे? हेअर, हेअर कुठे आहे? हां, तुझं हेड कुठे आहे? हेड. Very good. तुझे हँड कुठे आहे? हँड किती हँड आहे तुला? हँड किती आहे?
2
हँड किती आहे?
2
Very good. तुझे पाय कुठे आहे? Very good. पाय किती आहे तुला?
2
Very good. मांडी घालायची आहे. तुला हात किती आहे?
2
हात पाय किती आहे?
2
Very good. तुला बोट किती आहे?
2
दोन बोट आहे तुला. दाखव मला तुझे बोट. बोट तसे नाही, असे असे. तुझे बोट किती आहे? हे दोन बोट आहे का? किती बोट आहे ते? 10. किती बोट आहे?
3
मोज बरं.
3 1 2 2 3 4 5 6 7 8 9 10
म्हण 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. किती बोट आहे मग? सगळे बोट किती आहे?
10.
Very good. आता लक्षात राहील तुझ्या.
हे किती आहे?
तो थंब आहे तुझा. काय म्हणते त्याला इंग्लिशमध्ये?
थंब.
थंब म्हणजे? थंब म्हणजे शाबास.
अंगठा.
तुला सगळं पाठ राहतं का ग? सगळं कसं काय येतं तुला?
सगळे येते ना.
सगळं येतं? कुठं शिकली तू?
मी इंग्लिश.
इंग्लिश शिकते? तू शाळेत जाते का?
हो.
खरं सांग.
हो, कपडे घालून.
कपडे घालून शाळेत जाते?
हा.
स्कूलचा ड्रेस घालते का?
हा.
का बरं ग?
आणि ते मॅडम आता काही करणार
असं विदाऊट ड्रेस घालून नाही देत तुला?
नाही.
शाळेचा ड्रेस घालावा लागतो?
हा.
नाही नाही घातल्यावर काय करतात तुला मग?
असं मारत्यात.
मारते तुला? आणि तुला ते गाणं येत होतं ना?
कोणतं?
असं असं. हा, कोणतं गाणं आहे सांग बरं.
जनगण मन अधिनायक जय हे भारती भाग्य विधाता.
हा.
जय हे जय हे जय हे जय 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 हे जय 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 भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
हा. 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 जय. जय. मातरम. Very good. तुला सगळंच येतं का?
हो.
खरं सांग. तर आपल्याला मित्रांनी हाय केलेलं आहे. काय केलेलं आहे?
हाय.
हा, मग तू काय करायचं आता?
हाय.
मग करा हाय.
हाय.
Hi friends.
Hi pen.
नमस्कार फ्रेंड्स म्हणा.
नमस्कार पेन.
नमस्कार.
Very good. तर मित्रांनो, आता चला जेवायला. म्हण बरं मित्रांना.
चला जेवायला.
मला लय भूक लागली.
मला लय भूक लागली.
तू आज उपाशीच आहे, मी तुला आज जेवायला देणार नाही, काहीच नाही. तू अभ्यास कंप्लीट केलेला नाही ना, त्याच्यामुळे मी तुला आज जेवायला देणार नाहीये. तू अभ्यास कंप्लीट करते का?
ओ.
नाही, मग पटकन कर अभ्यास कंप्लीट.
बोल. बोल.
अभ्यास कंप्लीट केल्यावर तुला जेवायला भेटणार आहे. काय केल्यावर?
जेवायला भेटणार आहे.
हा, मग सर्वप्रथम काय करायचं तू?
अभ्यास.
हा, अभ्यास करायचा. नंतर जेवायला काय बनवलंय?
जेवायला.
जेवायला काय बनवलं?
मग सांगते. मम्मीला. हा.
मम्मी काय करते?
हा.
मम्मी काय करते?
दे बाप्पा.
देव बाप्पा, देवपूजा करते.
हा.
देवपूजा करते.
हा.
कोणत्या देवाची पूजा करते मम्मी?
आपल्या.
कोणत्या देवाची?
महादेव.
महादेवाची पूजा करते. कशी करते? काय म्हणते?
हर महादेव, हर महादेव, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, हर हर.
हा.
हा.
अजून काय म्हणते?
शिवाय शिवाय, श्री शिवाय नमः शिवाय, श्री शिवाय नमः, श्री शिवाय नमः शिवाय, श्री शिवाय नमः शिवाय, श्री शिवाय नमः शिवाय. हा.
तुला पण महादेव आवडतो का? तू महादेवाची पूजा करते?
हो.
खरं?
पूजा नाही करते, सध्या बाप्पा करते.
जय बाप्पा करते. Very good. तर मित्रांना म्हणा, आजचा व्हिडिओ संपला, बाय बाय.
आजचा व्हिडिओ संपला मित्रांनो, आता बाय बाय.
आपण उद्या भेटू.
आपण उद्या भेटू. पप्पा आले का लागली?
हा, आजचा व्हिडिओ कसा वाटला?
पप्पा पप्पा कमले गेले का अभ्यास?
हा.
दबा.
हा, आजचा व्हिडिओ कसा वाटला?
आता कसा व्हिडिओ वाटला?
Comment करून सांगा.
Comment करून सांगा.
Bye bye.
Bye bye bye.
Shravani, तुला व्हिडिओ काढायला आवडतात का?
हा. हा.
खरं सांग.
हा.
इकडे बघ. व्हिडिओ काढायला आवडतात तुला?
हो.
पप्पा व्हिडिओ काढतात का तू व्हिडिओ काढते?
पप्पा.
खरं सांग.
पप्पा.
पप्पा मारतात का तुला?
हा.
कसं मारतात? खरं खरं सांगते का खोटं खोटं सांगते? इकडे.
खोटं खोटं.
खरं खरं सांगते का खोटं खोटं सांगते?
खोटं खोटं.
खोटं खोटं सांगते ना? <laughs> खोटं बोलायला कोणी शिकवलं तुला?
खोटं बोललं मम्मा.
<laughs> मम्माने शिकवलं. थांब, मम्मीची सोय बघू आपण.
हा.
हा, मम्मी खोटं बोलते ना पप्पाला?
नाही.
मग कोण खोटं बोलतं पप्पाला?
नाही.
तूच बोलते?
हा.
मांडी घाल.
तर मग आता तू काय करणार आहेस? आता काय करणार आहेस तू?
अभ्यास.
अभ्यास करणार आहे. तर मित्रांना म्हणा, सांगा मी अभ्यास करते, आपण उद्या भेटू.
मित्रांनो, मी अभ्यास करते, आता मी उद्या भेटू.
Bye bye, good night.
Bye.
इकडे बघून ना.
Bye bye bye.
Good night.
Good night.
तर फायनली मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला Comment करून सांगायचं आहे. आणि श्रावणीचा मी आता अभ्यास घेतोय, है ना का पिल्लू? कोण अभ्यास घेतं?
मी.
मी तुझा घेतोय का तू माझा अभ्यास घेते?
तुमचा.
तू माझा घेते ना?
हा.
तर मित्रांनो, आम्ही अभ्यास करतोय. श्रावणी आता अभ्यास झाल्याच नंतर आम्ही जेवण करणार आहे आणि नंतर झोपी जाणार आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आजची लाईव्ह सेशन तुम्हाला कसे वाटले नक्की Comment करून सांगायचं आहे. आणि पुन्हा अशाच नवीन एका व्हिडिओवर आपण नक्कीच भेटू. तोपर्यंत bye bye, good night, sweet dream.
Bye bye.